एखाद्या वस्तूची किंमत कशी ठरते बरं? मागणी आणि पुरवठा याच्यानुसार त्या वस्तूची किंमत ठरत असते. म्हणजेच एखादी वस्तू खूप महाग झाली तर आपोआप त्याची मागणी कमी होणार, बरोबर की नाही? पण याला काही अपवाद आहे. एक स्कॉटिश अर्थतज्ञ होता, त्याचं नाव आहे रॉबर्ट giffen. त्या रॉबर्ट जिफेनने अशा काही वस्तू सांगितल्या की ज्याच्यामध्ये त्या वस्तूची मागणी जर वाढली तर त्या वस्तूची किंमत वाढत जाते. अशा वस्तूंना त्याने नाव दिलं giffen वस्तू. आता पहा, समजा एका देशामध्ये असे लोक आहेत जे फक्त चपाती आणि ऑमलेट खातात, अंड्याचं ऑमलेट. आता चपाती आणि अंड्याचं ऑमलेट या दोघांच्या किमती वाढल्या तर लोक काय करतील? नुसतं ऑमलेट खाण्यात काय अर्थ नाहीये, चला आपण चपातीच खाऊया. म्हणजे चपातीची किंमत वाढली, ती वाढत वाढत गेली तरी पण लोक चपाती जास्त प्रमाणात विकत घेणार, चपातीची Demand जास्त प्रमाणात करणार. झालं, त्या काळामध्ये ती चपाती झाली giffen वस्तू. अजून एक एक्झाम्पल आपण विचारात घेऊ. आता समजा मध्येच कांद्याची किंमत बघा ना, पन्नास, साठ, शंभर, दीडशे रुपये किलोपर्यंत पोहोचली होती. लोकांनी काय केलं की कांद्याची किंमत वाढतीये, आता अजून पण भविष्यात किंमत वाढू शकते, आपण एक काम करूया, कांदा जास्त प्रमाणात घेऊन साठवणूक करूया की जेणेकरून पुढे जरी किंमत वाढली तरी आता कांदा आपल्याला घेऊन ठेवल्यावर पुढे उपयोगी पडेल. कांद्याची किंमत वाढत गेली तरी देखील तरी देखील कांद्याला Demand वाढली. लक्षात येते? मग त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये कांद्याच्या किमती खूप होत्या, त्या काळामध्ये कांदा ही वस्तू झाली giffen वस्तू, ज्याला इंग्रजीमध्ये giffen goods म्हणतात. आता पण तुम्हाला माहिती आहे सोन्याची किंमत खूप वाढत चाललेली आहे. सोनं पार सिक्स्टी टू थाउजंडच्या वर तोळा गेलेला आहे, तरी पण लोक सोन्याची Demand करतच आहेत, सोन्याची मागणी करतच आहेत. म्हणजे सोने, गोल्ड ही पण झाली giffen वस्तू. तर हा कॉन्सेप्ट तुम्हाला कळला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.